सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
घेतल्या बिगर राहत नाही. नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची. बस, जागा भेटेल तिथं बसा. बसा, जागा भेटेल तिथं बसा. बसा बसा, बसून घ्या सर, बसून घ्या. भगवान भाऊ, ओ भगवान दादा. बसा बसा, खाली बसा. बसा साहेब, बसा.
आज आहे त्यांची लायझनिंग सुरू आहे, काही बोटची मिटिंग चालू आहे, समोर जसे बाहेर येतील तसं आपण संपर्क करू.
आम्ही 5 मिनिटं तिथून बसू देणार नाही साहेब. आम्ही मगाशी विनंती केली, आम्ही काय असं एकटे सारखं घेतलं, यांना सांगितलं साहेब विनंती करा त्यांना, तुम्ही आमचं प्रशासनाकडून आता हे करा.
नाही नाही, सांगितलं
आम्हाला एक तास झालं तरी तुमचा निरोप नाही, काय ना, मग आम्ही काय करणार?
मेसेज गेलेला आहे. काम चालू आहे.
प्रत्येक वेळेला आम्ही
हाऊस ऐकून घ्या, या भेटी आहे ते दुपारनंतरच होतात, कारण हाऊस दिवसभर चालू असतं. नंतर 3 नंतर भेट होते.
2:30 वाजले साहेब आता.
हो, 3 वाजता राहिली, दुपार व्हायची राहिली का?
मागाशी तुमच्या कुठून आलं गाडी तुमची घेऊन आली. 4 वाजेनंतर तुम्ही सांगणार आम्हाला काय एक तास, एक तास तरी यांना काढवायचा म्हणलं तर 5 वाजेनंतर आम्हाला तुम्ही सांगा
सचिव वगैरे भेटतात, सचिव वगैरे भेटतात लगेच, पण मंत्री भेटायला वेळ लागतो जरा.
ठीक आहे ना, आता तुम्हाला सांगितलेलं आहे, हा निरोप आहे, मीटिंग आहे.
जाऊ द्या, भिजायला तयार आहे.
कमिटी कॉन्टॅक्ट मध्ये राहू द्या, बाकी लोक बसवा, तुम्ही थांबा, पण बाकीचे लोक बसवा, कमिटी राहू द्या कॉन्टॅक्ट.
मेहरबानी झाली, मी तुमची काळजी घेतो, तुम्ही मला सांगता का? अरे मी सांगतो तुम्हाला की पावसात भिजू नका, तिथं बसा. तुमचं लायझनिंग सुरू आहे ना, लायझनिंग सुरू आहे. आता आमच्या हातात काय असतं?
तिथंच थांबू, अर्धा तास तिकडे जा, 3 वाजता आपल्याला निरोप नाही, परत आपण येऊन अर्धा 2 मिनिट
आमच्या हातात तेवढंच आहे ना लायझनिंग करायचं. तुम्ही आमचेच आहे साहेब, बाहेरचे नाही साहेब. कोतवाल म्हणजे आमचेच आहेत, बाहेरचे नाहीत. मग तुमची काळजी मी नाही घेणार तर कोण घेणार?
अधिकाराला बोलायला साहेब.
अधिकाऱ्यांनाच मी पण सांगतो, तिथं बसा, तुमचं लायझनिंग चालू आहे.
आम्ही तुमचे आहे म्हणून तुम्हाला हक्कानं बोलतोय.
ठीक आहे सर, आम्ही 3 वाजेपर्यंत बसतो.
तुम्ही आमचेच आहे.
ऐका ना, ऐका ना, तिथं कॅबिनेटची मीटिंग चालू आहे, जरा मोकळं झाल्यानंतर ते बाहेर आल्यानंतर विषय मांडू ना. आम्ही घेतो ना तसं
हो साहेब बोला.
चला चला चला.
मी मुंबईला आहे. कॉन्टॅक्ट मध्ये राहा. 2 दिवस लागतात. साहेब येतील उद्या किंवा परवा.
सोडायचं नाही.
दिलं म्हणजे आपण.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता आता रायगड जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये आपण आहोत आणि कर्जत शहरामध्ये आपल्यासोबत संवाद साधतायत कोतवाल कर्मचारी. त्यांचे गेले अनेक वर्षापासून काही विषय प्रलंबित आहेत आणि प्रलंबित असताना त्यांनी आत्ताच 2 दिवसापूर्वी 3 आणि 4 तारखेला त्यांनी आझाद मैदानामध्ये आंदोलन केलं आणि आंदोलन करून त्यांनी मंत्र्यांपर्यंत त्यांचं निवेदन पोचवलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत कोतवालांचे लीडर आहेत, खास करून बोललं तर डॅशिंग लीडर आहेत ते, आणि सुनीलदादा सोनवणे यांच्याशी संवाद साधणारे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया नेमकं काय झालेलं आणि कशा पद्धतीने मंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलेले आहे. दादा, काय सांगाल नेमकं, तुम्ही गेले अनेक वर्षापासून संघटना एकत्रित करून झटत आहात, तुमच्या मागण्यासाठी तुम्ही 8 तास करत आहात, शेवटी तुम्हाला आंदोलनाची वेळ आली आणि आंदोलन करत असताना मंत्र्यांपर्यंत आपण निवेदन पोचवलेले, काय मागण्या नेमक्या आणि कशा पद्धतीत मागण्या मागितल्यात आपण, कशा पुऱ्या होतील, काय सांगा?
मी सुनील सोनवणे, महाराष्ट्र राज्याच्या संघटनेचं काम करतो आहे. गेल्या काही वर्षापासून आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळावी यासाठी आम्ही प्रामुख्याने महाराष्ट्र शासनाची लढा देतो आहे, आंदोलन करतो आहे, मोर्चा करतो आहे. वेळेअभावी आम्ही त्या ठिकाणी उपोषणे देखील केलेले आहेत. काही काल 4 तारखेला 4/7/2024 आणि 5/7/2024 या दिवशी आम्ही आझाद मैदानामध्ये हजारोच्या संख्येने कोतवाल बांधव त्या ठिकाणी जमले होते. महाराष्ट्रातील अनेक सर्वच जिल्हे या मोर्चामध्ये आणि आंदोलनामध्ये सहभागी होते. आम्ही मोर्चा करत असताना आमची प्रामुख्याने एकच मागणी होती की चतुर्थ श्रेणी महाराष्ट्रातील कोतवालांना मिळाली पाहिजे. या उद्देशाने आम्ही आमचे आदरणीय नेते महाराष्ट्राचे अध्यक्ष नामदेवजी शिंदे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते आमच्या या सर्व आझाद मैदानामध्ये उपस्थित होते. उपस्थित असताना काही महिला देखील प्रचंड प्रमाणात मोठ्या त्या ठिकाणी हजर होत्या. खरं म्हणजे शासनाने आम्हाला गेले महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून कोतवालांना चतुर्थ श्रेणीपासून वंचित का ठेवलं आहे असा माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला या ठिकाणी प्रश्न पडतो आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातील ज्या ज्या योजना असतील, म्हणजे त्या ठिकाणी महिलांच्या योजना असतील, मुख्यमंत्री योजनेच्या योजना असतील, कुठल्या आरोग्याच्या योजना असतील, अशा असंख्य प्रमाणात ज्या ज्या योजना असतील त्या शासनाच्या माध्यमातून आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं प्रामुख्याने काम करतो. आणि प्रामुख्याने खरं म्हटलं तर आपण खरं काम आम्ही करतो. निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्यात जास्ती प्रचंड प्रमाणात काम करणारा हा कोतवालच वर्ग आहे आणि कोतवालाला चतुर्थ श्रेणी वंचित ठेवलं आहे शासनाने. खरं म्हणजे आमचं दुर्दैव आहे. म्हणजे आम्हाला प्रशासन शासन हे आम्हाला एखाद्या जनावरापेक्षा हीन दर्जाची वागणूक देण्याचा प्रामुख्याने प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. तर आम्हाला अशी विनंती शासनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो सरकारला, या आत्ताच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही विनंती करतो. काल आम्ही आझाद मैदानामध्ये भेट घेतली, आम्हाला भेट होत नाही म्हणून आम्ही बॅरिकेड तोडून आम्ही जाण्याचा काल प्रयत्न केला, परंतु नंतर पोलीस प्रशासनाला आम्ही आवाहन केलं, जर तुम्ही जर आम्हाला जर प्रशासनाची, मुख्यमंत्र्यांची किंवा महसूल मंत्र्यांची भेट जर घडवून आणली नाही, दिली नाहीत तर आम्ही आत्महत्या पर्यायाशिवाय कोतवालाच्या समोर उभा कोणता दिसत नाही आहे. नाईलाज असो त्यांनी आमची काल या राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आमची भेट घडून आली. भेट त्यांनी झाल्यानंतर त्यांनी सकारात्मक आमची चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी कोतवालांच्या संदर्भात की आम्ही सकारात्मक आहोत, परंतु सकारात्मक होत असताना हे देखील आम्हाला मान्य आहे की सरकार आमच्याबाबत सकारात्मक आहे, परंतु अजून किती वर्ष सकारात्मक राहणार आहेत, किती वर्ष अजून कोतवालांची पिळवणूक करणार आहेत, किती वर्ष कोतवालांची छळवणूक करणार आहात, हे तरी आम्हाला सिद्ध करून दाखवावेत. नाहीतर शासनाने एकदा आम्हाला अगदी सांगून तरी टाकवावं की आम्हाला चतुर्थश्रेणी देताच येणार नाही म्हणून. एक लक्षात घ्या की या महाराष्ट्रातील कोतवाल हे एजबार झालेले आहेत आणि एजबार झाल्यानंतर त्यांचं प्रमोशन देखील होत नाही, प्रमोशनची अटसुद्धा वाढवत नाही आहे, कोतवालांचं प्रमोशन देखील या ठिकाणी होत नाही आहेत. म्हणून आम्ही सरकारचा काल या आझाद मैदानामध्ये जाहीर निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी असंख्य संख्येने उपस्थित होतो. तर माझी एकच विनंती आहे की ज्या ज्या योजना आहेत शासनाच्या त्या कोतवालांना लागू केल्या पाहिजेत, कोतवालांना महिलांना देखील लागू केल्या पाहिजेत. महिलांचं देखील कोतवाल म्हणून संघटनेमध्ये महाराष्ट्र शासनाने एक चतुर्थी देऊन त्यांचंही देखील संगोपन केलं पाहिजे. महाराष्ट्राकडे अनेक संघटनेला अनेक योजनेला पैसे द्यायला शासनाकडे मुबलक पैसे आहेत, परंतु कोतवालांना चतुर्थश्रेणी देण्यासाठी शासनाची तिजोरी ही खुळखुळाट असं वाटते, रिकामी वाटते. हे मोठी शोकांतिका आहे, कारण या महाराष्ट्राची तिजोरी भरण्याचं काम खऱ्या अर्थाने कोतवालच करतोय, हे मी आज सर्वांना जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. म्हणून सरकारने लवकरात लवकर आम्हाला चतुर्थश्रेणी बहाल करावी एवढीच आमची अपेक्षा आणि आशा आहे. खरं म्हणजे या महाराष्ट्राच्या शासनाने जे जे GR पारित केलेले आहेत, जे जे GR पारित केलेले आहेत ते शासनाने अजूनपर्यंत कोतवालांच्या मार्फत पोहोचवले नाही आहेत. कोतवालांना कोणत्याही प्रकारच्या सवलती नाही आहेत. कोतवाल जेव्हा 60 वर्षे पूर्ण होतात कोतवालाला, तेव्हा कोतवालाला एक छोट्याशा पत्रावर घरीच बसून त्याला या ठिकाणी बसावं लागतं. तो त्याची रिटायरमेंट होते आणि त्याचं अतिशय गुराढोरासारखं जीवन जगण्याचं काम खरं म्हणजे कोतवाल या ठिकाणी करतोय. वेठबिगारचं काम करत असताना कोतवालांना योग्य ते मानधन आता 15,000 शासनाने आम्हाला 15,000 रुपयाचं मानधन या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो की ह्या महाराष्ट्रामध्ये शासनाने कोतवाला 15,000 देऊन खरं म्हणजे त्याचा घोर अपमान केलेला आहे. कारण कोणीही कुठलेही बघा, एखाद्या कर्मचाऱ्याला 15,000 रुपये पगार येतो आणि 24 तास कामाला देतोय, म्हणजे आम्ही 24 तास काम करूनसुद्धा 15,000 रुपये आम्हाला पगार देतात.
ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून सरकारला मी आवाहन करतो की येत्या काळामध्ये जर आम्हाला जर आपण चतुर्थश्रेणी दिली नाही आहेत तर आम्हाला आत्महत्येशिवाय कोणताही पर्याय या ठिकाणी राहिलेला नाही आहे. म्हणून माझी एक विनंती आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून, खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना देखील विनंती आहे. परवा दिवशी 3 तारखेला सुद्धा मुख्यमंत्री महोदयांची आमची मंत्रालयात भेट झाली. भेट दिल्यानंतर त्यांनी देखील आम्हाला आश्वासित केलं की कोतवालांना आम्ही चतुर्थश्रेणी देतो आहे, परंतु ही देणार तरी कधी आहेत? आज आमचं वय झालेलं आहे, काही कोतवाल रिटायर होतात, काही लोकांची दयनीय अवस्था या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. खाण्याची अतिशय बिकट परिस्थिती कोतवालांची या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. म्हणून आमची विनंती आहे की आम्ही जर 24 तास काम करतो आहे तर आम्हाला पगार वाढून पण मिळत नाही आहे. 15,000मध्ये आम्ही काय करणार आहे? प्रमोशन देखील कोतवालांचं होत नाही आहेत, तर आम्ही जगायचं कसं? हा सरकारला माझा या ठिकाणी सवाल आहे. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्र्यांना विनंती करतो की कोतवालांना चतुर्थश्रेणी लवकरच बहाल करा, अन्यथा आमच्याकडे आत्महत्येशिवाय कुठला पर्याय राहिला नाही आहे. कारण कुटुंब सांभाळणं ही अतिशय जबाबदारी आमच्यावर असल्यामुळं आमचं मुलाबाळांचं, आईवडिलांचं संगोपन आम्ही कसं करणार, ही प्रामुख्याने आमची भूमिका या ठिकाणी आम्ही यांना आव्हान देतो की आम्हाला लवकरात लवकर चतुर्थश्रेणी बहाल करावी.
तर हे होते कोतवालांचे लीडर म्हणायला हरकत नाही, सुनीलदादा सोनावणे. आणि त्यांनी एकत्र संघटना येऊन संघटित होऊन त्यांनी शासनाकडे मागणी केलेली आहे, सरकारकडे मागणी केलेली आहे. सरकारने लवकरात लवकर त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पुऱ्या कराव्यात. माझ्यासोबत कॅमेरामॅनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.